शिवशाही मराठी न्यूज, बातमी आपल्या हक्काची.
मी संपत संभाजी लोणकर, दिव्यांग भव्य क्रांती संघटना, महाराष्ट्र राज्य, हिंगोली जिल्हा अध्यक्ष. आम्ही या ठिकाणी आज तहसीलदार साहेबांना असे निवेदन दिले की जे दिव्यांगाचं मानधन आहे, अनेक वेळा आम्ही आंदोलनं करून त्या आंदोलन सक्सेस करून त्या आंदोलनामध्ये दिव्यांगाचं मानधन हे आता 1500वरून 2500पर्यंत नेलं, परंतु ते मानधन आमच्या सप्टेंबरपासून त्याला मान्यता मिळाली आहे. ते ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचं मानधन आमच्या खात्यावर जमा झालेलं नाही. मागच्या वेळेस आम्ही या तहसीलला आलो असता त्या कर्मचाऱ्याने आम्हाला सांगितलं की बाबा, तुमचं UDID card या ठिकाणी जमा करा. आम्ही ते UDID card नोंद केली, परंतु त्यानं दिव्यांग पोर्टलवर आमचे UDID card नोंदच केली नाही. त्यामुळे ते आमचं आंदोलन, आमचे मानधन आम्हाला मिळालं नाही. त्याच्यानंतर आम्ही तहसीलदार साहेबांना आज भेटून त्यांना असं निवेदन दिलं की आमचं हे मानधन जे दिव्यांग गोर गरीब जनता या त्यांना अडीअडचणीला सामोरं जातं, त्याच्यात दिव्यांगाचं काहीच होत नाही. तरी त्यांनी आमच्या या आंदोलनाची दखल घेत आम्हाला आश्वासन दिलं की तुमचं हे आंदोलन आम्ही पुढच्या तुमचं हे मानधन पुढच्या महिन्यामध्ये आम्ही तुमच्या खात्यावर जमा करू. बस.